तर आपल्या रंगमंचावर सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. मालवणातल्या कलाकारांनी या ठिकाणी वेगवेगळ्या ग्रुप्सनी या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले आहेत. आपले बाप्पा आणि आज सत्यनारायणाची पूजा होती आणि या सगळ्याचं औचित्य साधून आज पुन्हा एकदा आपण बनवतो आहोत फालुदा फ्रूट सलाड.
खाली बरेच होते.
काय म्हणाल ते माहिती, काय बनवतो आपण?
Fruit salad.
Fruit salad. वा, भरपूर काय काय आणलेलं आहे.
मेनू असे मेनू काढू का?
जो आपला नेहमी व्हिडिओ बघत असतो तो आज व्हिडिओत दिसणार आहे.
दिसणार आहे.
<laughs> काय काय आहे? चिकू, सफरचंद
चिकू, सफरचंद, केळी,
चिक्कू,
आणि केळी,
सफरचंद, केळी, डाळिंब,
सफरचंद, केळी, डाळिंब,
डाळिंब. इथे काय आहे?
यात काढ, सगळं काढ. पपई आहे, पपई आहे,
काजू,
काजू तुकडा,
पपई आहे,
मनुका आणि
मनुका,
पपया,
पपई आहे.
पपई आहे.
ग्लास आमचे.
इथे काय? Fresh cream,
fresh cream आहे अमूलची,
फ्रेश क्रीम आहे, चेरी आहे,
अमूलची fresh cream, cherry,
cherry,
mango pulp
mango pulp पण आहे. अरे वा, मिल्क मेड,
ते हे देखो,
मिल्क मेड आहे,
मेड आहे.
हे आहे.
हे याचं हे
आईस्क्रीम शेक,
ice cream shake.
Ice cream शेक आहे.
अरे वा, भरपूर काय काय आहे.
चॉकलेट सिरप पण आहे.
माझा मूड.
आणि सर्वांचे लाडके
चॉकलेट सिरप, चॉकलेट सिरप.
हे तुला गुलाब शकतो.
हरिभाऊ पण आहे तिकडे.
हा,
आज काय बनवतो हरिभाऊ आपण?
आज आम्ही आता खाणार सगळं.
पण काय बनवतो काय?
खाणार नाही, खाणार.
नाही नाही नाही, काय काय बनवतो काय तर सांग.
अरे सॅलड सगळं
काय
सलाड.
सगळं एक मिक्स करून सगळं.
अरे भाऊ, जरा कापायला
मिक्स करून
चला चला हे फटाफट
मागा ना.
झाला रे ढवळून.
हा ए कोथंबीर,
आता काय घालूचा?
आता शेवटचा एक
ए कोथंबीर कापल्यास काय रे?
काय कसं लिंबू पीळ
लिंबू पीळ, कोथिंबीर घाल
आणि कोकम टाक.
आणि कोकम टाक.
सोला घाल, सोला, सोला घाल,
मालवणी पाहिजे.
सोला घाल,
सोला.
मालवणी पाहिजे.
सोला.
हा, आणि मालवणी मसाला पण टाक रे.
मालवणी मसाला, गरम मसाला, मालवणी गरम मसाला.
जरा अंकिताचं प्रमोशन करूया. मालवणी गरम मसाला टाक रे याच्यात. आता टाकतोय त्याच्यात बर्बन बिस्किट, बर्बन. आणि हे आणले आहेत आईस्क्रीमचे कप 10 वाले.
स्पून आणलेले रे, स्पून आणले.
हमरवाले जर आपण बघत असाल तर कृपया पुढच्या गणपतीला स्पॉन्सरशिप द्या आम्हाला.
आणि.
वा, एक नंबर आयटम केलायस.
डेकोरेटिव्ह आहे.
चला जरा याच्यावर, इसमें जरा चॉकलेट डालो ना भैया, भैया इसमें जरा चॉकलेट डालो.
चला आपला डब्लू द्यावा.
चॉकलेट.
बस,
चेरी टाक, चेरी चेरी नको.
घे घे घे.
एक नंबर.
असं ह्याच्या काय
चेरी डालो भैया, इसमें चेरी डालो
घे ना तुका.
गरज नाही बनव.
भैया इसमें.
केस टाक थोडे तुझे.
वा, चला आता खाऊन घेऊया फटाफट.
अरे घे ना, घे. उद्या मेनू काय?
उद्याचा काय मेनू? उद्या ठरवूया, बघूया काय.
उद्या ना आपण ना 500 बसणार करूया, 500 बसणार करूया.
उद्या गुळ पोहे का ना, गुळ पोहे.
गुळपोळी. झोपायची वेळ झाली, पण हा बघा नवीन काय काय घेऊन आलाय. अबडे काय आणलं? अरे मला रस्त्यावर झोपणार श्रीमंत वाटत तू. हे जे हे बघ. चला सगळ्यांची झोपायची वेळ झालेली आहे. गुड नाईट सगळ्यांना, उद्या भेटूया. Ganpati bappa morya, Mangal murti morya. कसे आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 4 दिवस आपले हे मागीचे दिवस, Ganeshotsav आचे दिवस फार गुण्या गोविंदाने आम्ही साजरे केले. आजचा हा 5वा दिवस म्हणजेच जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप देण्याचा दिवस असतो. आणि आज या व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला विसर्जन मिरवणूक, आरती असेल, या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपल्याच रेवंडी गावातील चैतन्य कांबळी यांच्या नवीन प्रोजेक्टला म्हणजे ऋतुराज आत्मश्री या प्रोजेक्टला आपण भेट द्यायला जाणार आहोत. त्यांचं आज त्या ठिकाणी भूमिपूजन आहे आणि तदनंतर आपण आपल्या सोहळ्यामध्ये सामील होणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा सदा सर्व. मंगलमूर्ती गणपती बाप्पा भवानी माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकमान्य टिळकांचा, ओम पार्वती पते हर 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 हर. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, तर मित्रांनो, आपल्या बाप्पाची आरती संपन्न झालेली आहे आणि आता नैवेद्य दाखवायचा आहे, तर आपण पण नैवेद्य दाखवून घेऊया. मित्रांनो, आपल्या या उत्सवामध्ये नेहमी आपण चांगला उपक्रम राबवत असतो. या ठिकाणी आपल्याला RBI कडनं काही लोक आलेले आहेत आणि त्यांनी असे बरेचसे उपक्रम या ठिकाणी दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळे व्यवसाय करून त्याचं प्रशिक्षण घेऊन सर्टिफिकेट घेऊन मग पुढे तुम्हाला लोनसाठी देखील अप्लाय करू शकता. आणि तुम्हाला जर अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मिस्टर राजेश म्हणून त्यांचा नंबर आहे आणि तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीन जी आहे ती पॉज करून तुम्ही ही माहिती सगळी घेऊ शकता. आजच्या महाप्रसादामध्ये वडे आहेत ना, हे वडे, मोदक. काकी, यंदा किती मोदक बनवलात?
1751.
1751.
हा, आता वाढतात ते का काय करणार, तरी पण आमच्याकडे कशी माहिती आहे, 30 बायका करायला होते ना, 30 बायका होत्या ना करायला, 32 बायका.
दरवर्षी वाढवता तुम्ही. <laughs> आपलं मंडळाचं नाव काय? किती? अच्छा, हां,
त्यांना मग आम्ही 250 मोदक बाजू करून ठेवतो, कारण त्यांच्यापर्यंत मग पोचत नाही ना.
बरोबर.
वायंगणी वगैरे गावातली सगळी येतात.
आणि आपल्या मंडळाचं नाव काय?
नंदादीप महिला मंडळ कालावली.
कालावलीवरनं आलेले आहेत आणि दरवर्षी यांचा नवस असतो, ते मोदक आणतात त्याचे आपल्यासाठी.
2000, 3000.
हो, सांगितले त्यांनी. इथे भात, डाळ, वाटाण्याची भाजी, खीर आहे आणि लोणचं आहे. हा. आणि सदा सदा असे जेवून हसतमुख भरलेलं पोट असणार आहे.
असं जेवण नको बोलू.
आज किती लोक जेवतील? महाप्रसाद लाभ घेतील?
आज कमीत ते 2,500-3,000, 2,500 ते 3,000 लोक जेवले.
आज जेवतील? एवढे येतील?
हा, म्हणजे आपला टार्गेट असतं तेवढं, 2.5 ते 3.
ओके, चला शेवटच्या दिवशीचं.
हा, कमीत कमी अडीच तरी जेवतो.
आणि मग महाप्रसाद झाल्यानंतर विसर्जन.
विसर्जन.
चला सरिता काकी, किती किलो पीठ भागवलेलं? 60 किलो. 60 किलो पिठाचे वडे बनवतो आपण. ते आपल्या महिला पहिल्या दिवशी काय बनवलेलं आपण? दुसऱ्या दिवशी पुरणपोळी. किती पुरणपोळ्या बनवलेल्या? 1500 पुरणपोळ्या. वा. आणि मग खीर होती ना तिसऱ्या दिवशी. चौथ्या दिवशी शिरा आणि पाचव्या दिवशी वडे.
वा, मामद आहे, मामद्याचे वडे. वा. रथोत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. 5 दिवस भरगच्च कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहे. सगळे कार्यकर्ते आता निराश होऊन बसलेले आहेत. आता उद्यापासून आपल्याच घरच्यांची तोंड त्यांना बघायची आहेत. महेश दादा मुंबईवरून आलेले. सो कसं वाटतंय महेश दादा?
आज थोडंसं म्हणजे हा नर्वस वाटतंय.
निराश, नर्वस वाटतंय.
5 दिवस जरा व्यवस्थित गेले होते आणि बाप्पा असल्यामुळे.
4 दिवस गुण्या गोविंदाने सगळा साजरा केला. काय रात्रीची आठवण खूप येणार सगळ्यांना, सगळे एकत्र. बाबड्या, तुला कसं वाटतंय?
माका तर बरा वाटला एकदम, 5 दिवस मजा वाटली.
मजा वाटली?
आता जातलो आज गणपती तर एकदम नर्वसपणा येलो, बाकी काय ना.
नर्वस वाटतंय, बरोबर ना? बरोबर ना? चला, आता पुढच्या वर्षी आपण सगळ्यांनी भेटूया पुन्हा एकदा.
<laughs>
पॅकअप साऊंड चाललाय घरी. सो सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता थोड्याच वेळात बाप्पांची आरती होईल आणि मग विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. माझा कैवारी आला, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली, हे विठोबाचे राजा मा नित्य दीपाळी, हे विठोबाचे राजा मा नित्य दीपाळी, हे विष्णुदास नामा, हे विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली, असो नसो भावा मा तुझी आटाया, असो नसो भावा मा तुझी आटाया, एक कृपा दृष्टी पाये, दया दृष्टी पाये माझ्या पंढरी राया, माझा पंढरी राया.
चला सर्व महिला मंडळ फोटोसाठी उभे राहा. तुमची मेहनत दरवर्षी असते. सर्व महिलांना विनंती आहे की त्यांनी फोटोसाठी यायचंय. चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे ही शान कुणाची, अरे ही गर्दी कुणाची, अरे हा आवाज कुणाचा, रेवंडीच्या राजाचा.
बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडायला रेवंडीच्या राजाची. सर आपण आलो आहोत ते कुठल्या बीचवर आलो आहोत रे प्रथमेश? कुठल्या बीचवर आलो आहोत आपण?
सोमवती बीच.
या अगोदर कधी आलेलो आपण?
उद्याला आले.
महोदयाला आलेलो, तोच हा बीच आहे ना. चला. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवे पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना काचित भारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय
नाही, पाण्यात व्हिडिओ करतोय. आडवं करा, उभं केलं तरी चालेल.
हो. हे लक्ष्मीकांतचे करते, लक्ष्मीकांतचं करते. ते काय युट्यूबला टाकलं.
हा.
व्हिडिओ करते.